बॉल बॉल खेळा, बॉल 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 बॉल. पकडा पकडा बॉलला, पकडा पकडा.
आर्या शौर्या, ए आर्या शौर्या, काय करताय तुम्ही? हॅपी बर्थडे करता? हॅपी बर्थडे करता आपण? हम्म.
बाबाचं नाव कसं आहे विचार.
ए आरू, आर्या, बाबाचं नाक कसं आहे? बाबांचं नाक कसं आहे आरू? छान आहे, छान आहे. आर्या, आर्या, आजीचं नाक कसं आहे? आजीचं नाक कसं आहे? छान आहे. आणि आर्या, आरू, शौर्याचं नाक कसं आहे आर्या? कसं कसं आहे शौर्याचं नाक? आर्या, ए आर्या, पकड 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 शौर्या, पकड आर्याला, पकड
पप्पा पप्पा पकडून आण तिला, पकडून आण.
पकड पकड
पकड पकड पकड,
पकड पकड शौर्या, पकड
पकडून आण ना तिला. जा जा जा, पकडून आण.
पकड पकड.
पकड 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 पकड. खुर्चीचं खेळा पका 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 पका.
अं, शौर्या, काय करते तू?
बाबा कुठं गेले?
बाबा कुठे गेले?
बाबा बाबा कुठं गेले? बा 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 करून दाखव.
बॉकर बॉकर बोकडी भ
हे पाय, बा कशी करते? बा कर, बा कर, बा कशी करते तू? कर कर बा. ए आरूला पका पका पका, पकडून आण आरूला.
बॉल बॉल घेऊन ये जा शौर्या, बॉल घेऊन ये. बॉल बॉल कुठे आहे? बॉल घेऊन ये जा पटकन, पळ पटकन जा. बॉल बॉल कुठे आहे शौर्याचा बॉल?
अरे बोला बोला. ए बाबाचे नाक कसे आहे बघू?
ए
बाबाचे नाक कसे आहे सांग ना मला. कसे आहे बाबाचे नाक? कसे आहे? कसे आहे बाबाचे नाक? कसे आहे?
शौर्याचं नाक कसं आहे आरू? शौर्याचं नाक आप कशाला, कोणाला आप करते तू? आजीला आप करते? आप करते आजीला? आप कर आजीला, आप.
दात घासते तू, दात घासते कसं?
आय आ बा बा बा.
<laughs>
आप. तू कर, तुझं तुझं कर. आप कर आप.
आर्या, बाप्पा कर तू, तू कर बाप्पा आजीचा.
चल शिव, तू चल बापा कडायला चल बापा कडा.
बाप्पा कर आजीचा. जय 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 बाप्पा. गुड गर्ल, गुड गर्ल आहे माझी शौ.